Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kon hotis tu kay zalis tu ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला यश जो आहे तो लग्नाला छान प्रकारे तयार होऊन आलेला असतो. तेव्हा इकडे ही सुलक्षणा गुरुजींना बोलते की सर्व विधी अगदी व्यवस्थित झाले पाहिजेत बरं का. इकडे सुलक्षणा ही माधवीला बोलते की हे बघ, तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे हे मला चांगलंच माहीत आहे. मी सुद्धा एका शेवटी मुलीची आई आहे. अगं आपल्यात कशी पद्धत आहे, वधूच्या आईने हे लग्न बघायचं नसतं, तू आता वर जाऊन बस, असं सुलक्षणा ही माधवीला बोलते आणि यामिनीला आपल्या या माधवीबरोबर म्हणते की तू जा तिच्याबरोबर रूममध्ये. आता यामिनी जायला तयार नसते. सुलक्षणा यामिनीला बोलते की यामिनी, तुला सांगितलेलं कळतंच का? तेव्हा आता यामिनी लगेच सुलक्षणाला बोलते की जाते आई, आणि लगेच इकडे माधवी आणि ही यामिनी रूममध्ये जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपला यश जो आहे तो या गुरुजींसमोर हात जोडून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये ही काकू जी आहे ती अमृताला बोलवण्यासाठी रूममध्ये जाते आणि ती दरवाजावर थोडंसं नॉक करत असते आणि बोलते की अमृता, अगं उघड दरवाजा, मी आले, असं पण ही काकू बोलत असते. तेवढ्यामध्ये अमृता म्हणून आपली जी काही कावेरी आहे तीच चेहऱ्यावर साडीचा पदर घेऊन तिथे नवरी म्हणून आलेली असते. यश जो आहे तो अमृताकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की अगं अमृता, तू असा पदर का घेतलाय आणि असं घोंगट का घेतलंय तू? तेवढ्यामध्ये इकडे ही अमृता बोलते की आई, आमच्यात तशी पद्धत आहे, नवरी मुलगी नवऱ्या मुलाला आपला चेहरा दाखवत नाही, म्हणून मी हे घोंगट घेतलंय, असंही अमृता या सुलक्षणाला बोलते. सुलक्षणा बोलते की बरं ठीक आहे बाई, चल पटकन मुहूर्त टळेल, असं म्हणत ही सुलक्षणा यशच्या समोर पाटावरती ह्या आपल्या अमृता बघत असतो. दुसरीकडे विद्यावहिनी ज्या आहेत त्या आपल्या मनाशी बोलतात की आजपर्यंत कावेरी वहिनींनी काय केलं नाही, या घरासाठी खूप काही केलं आणि शेवटी अमृता वहिनीच्या हाती काहीच यश जे आहे ते अजिबात पदरी पडलं नाही, कोण वाचवणार आता कावेरीला, असं पण विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे इकडे यश आणि ह्या आपल्या कावेरीचंच लग्न होत असतं, परंतु सुलक्षणाला वाटत असतं की ती नवरी मुलगी आपली अमृताच आहे, परंतु मित्रांनो ती घोंगट चेहऱ्यावर घेऊन आलेली ती अमृता नसून आपली कावेरी असते आणि अगदी नियतीच ह्या दोघांचे लग्न आता लावणार असते. गुरुजी जे आहेत ते लग्नाचे सर्व विधी म्हणत असतात. काकू सुलक्षणा या अमृता आणि यशच्या अंगावरती अक्षदा टाकत असतात. यश खाली बघत असतो आणि ही कावेरी खाली बघत असते. त्यानंतर सुलक्षणा आपल्या मनाशी बोलते की देवा, खरोखर आज माझ्या यशचं लग्न होत आहे आणि खूप दिवसांचं माझं हे स्वप्न जे आहे ते पूर्ण होत आहे आणि मनावरचं ओझंसुद्धा कमी होत आहे, असं सुलक्षणा ही आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये विद्यावहिनीला खूप वाईट वाटत असतं.
ही माधवीची आई ती रूममध्ये बसलेली असते, यामिनी तिथे असते. माधवीनी आता थोडीशी रडायला लागते आणि यामिनीला बोलते की आज माझ्या अमृताचं लग्न होतंय, माझी आज अमृता परकी होणार, ह्या घरची सून होणार. तेव्हा यामिनी बोलते की मावशी तू अजिबात वाईट वाटून घेऊ नको. अगं इतक्या दिवस ही जी काही अमृता आहे ती इथेच राहिली, मग कशाला टेन्शन घेतेस तू एवढं. तर आता माधवी बोलते की शेवटी लग्न होऊन लेक परकी होते त्याचं वाईट वाटतंय, माझी नाही राहणार ती आता, त्याचं वाईट वाटतंय बाकी काय. तेवढ्यामध्ये यामिनी बोलते की काय पकवते ही माने, मला काय लटकून ठेवलं इथे या बाईबरोबर. कलवरी असूनसुद्धा मला लग्न बघता येत नाही, हिच्याबरोबर रूममध्ये थांबावं लागतंय, वाईट वाटतंय मला खूप, असंही यामिनी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे विद्यावहिनी ज्या आहे तिकडे खुर्चीवरती येऊन बसलेल्या असतात आणि त्या आपल्या मनाशी बोलतात की ही काय फटाके फोडायची वेळ आहे का? इथे माझ्या कावेरी वहिनींचं आणि यश भाऊजीचं लग्न होत नाही, मला वाईट वाटतंय आणि काय तर फटाके फोडतात, असंही विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलत असते आणि चिडत असते. विद्यावहिनी जी आहे ती आपल्या मनाशी खूप चिडते आणि बोलते की मला त्या यश भाऊजींचा इतका काही राग येतोय, कारण त्या झिपरीशी लग्न करतात यश भाऊजी, किती हलकट आहे ती झिपरी आणि तिच्याशी लग्न करताय यश भाऊजी, असंही विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलत असते. ही आपली विद्यावहिनी जी आहे ती बोलते की मी आता फटाकेच फोडते, असं म्हणत ही विद्यावहिनी आपल्या पायाने ती फटाके पूर्ण जोरजोरात लोटून देते, तसेच ती सर्व फटाके पेट घेत असतात. आता इकडे या सुलक्षणाला त्या फटाक्यांचा आवाज जातो आणि ही सुलक्षणा बोलते की अगं बाई कुठून फटाक्यांचा एवढा आवाज येतो. आता ही विद्यावहिनी तर खूप घाबरत असते, ती अगदी कोपऱ्यामध्ये जाऊन लपून बसत असते, कारण त्या फटाक्यांचा खूप आवाज होत असतो. काकू लगेच बोलतात की फटाके कोण फुटतंय, अजून तर लग्न लागलं नाही, केवढा आवाज हा, असं सुलक्षणा आणि ही का कावेरी वहिनी बोलत असतात. ह्या काकू ह्या विद्यावहिनींवर खूप चिडतात आणि बोलतात की तूच लावलेत नाही फटाके, काय गरज होती तुला ही फटाके लावायची आता. आता इकडे इतका काही त्या फटाक्यांचा आवाज होत असतो, सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. इकडे सुलक्षणा सुद्धा इकडे तिकडे पळू लागते, काकू इकडे तिकडे पळू लागते, कारण ते फटाके कुठेही उडत असतात. काकू तर खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात यश तिथे येतो. यश बघतो तर काय समोर पूर्ण त्या रूममध्ये फटाके पूर्ण फुटत असतात. यश लगेच बोलतो की कुणी पेटवले ती फटाके. इकडे रूममध्ये असलेले यामिनी मावशीला बोलते की माधवी मावशी चल, फटाके फुटलेत, लग्न लागले वाटतं, असं म्हणत दोघी बाहेर येतात. काकू लगेच बोलतात की इकडे तर लग्न लागलं काही काय. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी यशकडे बघतात. अजून गुरुजी बोलतात की अहो विधी लग्नाची बाकी राहिली आहेत, ही फटाके कुणीमध्येच पेटवले, असं गुरुजी बोलत असतात. अजून विवाह संपन्न झालेला आहे, परंतु वधूवरांनी थोरा मोठ्यांची जी आशीर्वाद राहिलेली आहेत तेवढीच घेण्याची बाकी आहेत. चला वधूवर घ्या थोरा मोठ्यांची आशीर्वाद, असं पण गुरुजी या यशला आणि आपल्या ह्या कावेरीला सांगत असतात. कावेरीच्या चेहऱ्यावरती घोंगट असतं, त्यामुळे तिचा चेहरा कुणाला दिसत नसतो. सुलक्षणा लगेच बोलते की माझा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तेवढ्यामध्ये माधवी बोलते की अमृता, अगं तू ओढणीने चेहरा का लपवलाय? अगं जग कुठे पुढं गेलंय आणि तुमच्याकडे अजूनही जुनाटच चालीरीती सुरू आहेत का? अगं असं नवऱ्या मुलीमध्ये कुठे घुंगट मुलीमध्ये ठेवतात आपल्यामध्ये. तेवढ्यामध्ये सुलक्षणा या माधवीला बोलते की अगं माधवी, तूच मगाशी म्हणाली ना की आमच्यामध्ये नवरी मुलगी चेहऱ्यावर घुंगट घेते. तर इकडे माधवी बोलते की छे छे, आमच्याकडे अशी पद्धत नाहीच आहे. हे काय सुरू आहे मला काही कळत नाही. आता सुलक्षणा तर टेन्शनमध्ये येते मित्रांनो. सुलक्षणा लगेच या अमृतासमोर जाते आणि बोलते की अमृता, तू माझ्याशी खोटं का बोलली? माधवी काय बोलते? काढ बरं तिच्या चेहऱ्यावरील घोंगट. असं म्हणत मित्रांनो सुलक्षणा लगेच या अमृताच्या चेहऱ्यावरील घोंगट काढते, तर ती अमृता नसून आपली कावेरी वहिनी असते आणि कावेरी आणि यशचं लग्न झालेलं असतं. आणि विद्यावहिनी तर आता ह्या मुलीकडे बघतात की नेमकं ही नवरी कोण आहे. तेवढ्यामध्ये मित्रांनो ती कावेरीच असते. बघा नियतीने कसं कावेरी आणि यशचं लग्न लावलेलं असतं. यश पण कावेरीकडे बघतो, विद्यावहिनी मात्र खूपच खुश होतात. विद्यावहिनी लगेच इतक्या काय खुश होतात आणि लगेच बोलतात की कावेरी वहिनींनी तर अगदी सिक्सरच मारलाय आणि बॉल तर राऊंडच्या बाहेर गेलेला आहे. कावेरी वहिनी आणि यश भाऊजी मस्त शुभविवाह झालाय अगदी असं म्हणत ही विद्यावहिनी खूप डान्स करू लागते आणि देवी माते तुझे कुठल्या शब्दात आभार मानू, thank you thank you असं विद्यावहिनी मोठमोठ्याने आरडत ओरडत असतात आणि डान्स करू लागतात. आता ही कावेरी वहिनी इकडे तिकडे बघत असते. विद्यावहिनी लगेच बोलतात की आता मा तर काय करतील, आता फक्त बघतात, दुसरं काय होणार आहे असं विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलत असतात. त्यानंतर इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलते की तू का? तर कावेरी बोलते की हो, मी सौभाग्यवती कावेरी यश धर्माधिकारी असं ही कावेरी आपलं नाव जे आहे ते या सुलक्षणाला जेव्हा सांगत असते तेव्हा ही कावेरी लगेच यशचा हात आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की आजपासून तुमच्या मनामध्ये माझी जागा आहे किंवा नाही, परंतु तुमची गाठ जी आहे ती माझ्याशी आहे असंही कावेरी यशला बोलते. सुलक्षणा तर इकडे यशकडे बघत असते, ही माधवी बघत असते. तेवढ्यामध्ये यश हा कावेरीकडे बघतो. पौर्णिमा आणि यामिनी तर कोमामध्येच गेलेले असतात, कारण त्यांना ह्या दोघांचं लग्न मान्य नसतं.
त्यावेळेस इकडे ही कावेरीची आहे ती मोबाईलमध्ये अमृताचा जो काही आवाज आहे स्पीकरवर टाकून देते आणि त्याचं रेकॉर्डिंग जे आहे ते या सुलक्षणाला कावेरी ऐकवत असते. आमच्यामध्ये लग्नात अशी पद्धत आहे चेहऱ्यावर घुंगट घ्यायची, असं बोलणं जे अमृताचं आहे ते कावेरी आता माधवीला आणि या सुलक्षणाला ऐकून दाखवते. इकडे कावेरी लगेच या अमृत बघा तुमच्या ह्या मुलीचा आवाज असं पण ही कावेरी माधवीला बोलत असते आणि केसांना जो काही कावेरीने टोप लावलेला असतो तो सुद्धा ती काढून माधवीला दाखवते आणि लगेच बोलते की याची सुद्धा मला खूप मदत झाली, आता राहू द्या तुमची मुलगी तुमच्याच घरी. तेवढ्यामध्ये ही काकू लगेच बोलते की काय, यश आणि कावेरीचं लग्न, आपण सर्वांनी यांच्यावर अक्षदा टाकल्या. तेव्हा ही कावेरी बोलते की हो काकू, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज यशची बायको झालेली आहे, आमचं लग्न झालेलं आहे असंही कावेरी जेव्हा या काकूंना सांगते, काकू तर डोक्यालाच हात लावतात. बोलते की सुलक्षणा बोलते की यश तू माझ्याशी खोटं बोलला, माझा विश्वासघात केलाय. तेव्हा यश बोलतो की आई मी विश्वासघात केला नाही, मला काहीच माहीत नाही यातलं, असं म्हणत यश कावेरीसमोर जातो आणि कावेरीला बोलतो की तुम्ही माझ्याशी फसून का लग्न केलं. कावेरी बोलते की मी कुठे फसवलं, तुम्ही मला जेलमध्ये भेटायला का आला होतात मग द्या उत्तर, असं ही कावेरी यशला सर्वांसमोर विचारते. माधवीच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आता यश लगेच बोलतो की मी मान्य करतो की मी तुम्हाला जेलमध्ये भेटायला आलो होतो, कारण माझं प्रेम होतं तुमच्यावर म्हणून, बाकी काय, असं पण इकडे यश बोलत असतो. परंतु अमृताशी मी लग्न करेल असा शब्द दिला होता असं यश बोलत असतो. हे लग्न मान्य नाहीये मला, ही फक्त एक फसवणूक आहे असं यश कावेरीला बोलतो. कावेरी बोलते की अहो तुम्ही प्रेम माझ्यावर केलं आणि शपथा माझ्याबरोबर घेतल्या आणि लग्न त्या मुलीबरोबर. तेव्हा आता यश बोलतो की मी माझ्या आईला जो शब्द दिला होता तो माझ्यासाठी खूप मोठा आहे. माझ्या आईची अशी इच्छा होती की अमृता ह्या घरची सून व्हावी, तिच्या इच्छेपेक्षा माझ्यासाठी काहीच मोठं नाही असं यश या कावेरीला बोलत असतो. कावेरी बोलते की तुम्ही तर तेव्हा म्हणायचे की यश कावेरीचा आहे आणि कावेरी यशची आहे, लग्न करायचंच नव्हतं तर तुम्ही माझ्या भावनांशी का खेळलात, का फसवलं मला, का शेवटपर्यंत सांगत राहिलात की लग्न फक्त आपलंच होईल म्हणून, असं कावेरी यशला बोलत असते. यश बोलतो की कावेरी तुम्ही जर मला समजून घेणार नसेल तर समजून घेऊ नका, परंतु तुम्ही जे केलं ते फसवणूक केलेली आहे. एका मुलाने त्याच्या आईला दिलेला जो शब्द आहे त्याच्या प्रेमापेक्षा तो मोठा नाही आहे असं यश कावेरीला बोलतो. कावेरी बघत असते. आता सुलक्षणा खूप खुश होते, काकू बघत असतात, विद्यावहिनी मात्र खूपच खुश होते. एवढ्यामध्ये इकडे माधवी तिथे येते. माधवी बोलते की माझी अमृता कुठे आहे, कावेरी सांग पटकन माझ्या अमृताला. तेव्हा इकडे ही कावेरी बोलते की मी तुमच्या मुलीला काहीच केलं नाही, तुमची मुलगी अगदी सुखरूप आहे. मला फक्त यशशी लग्न करायचं होतं आणि ते मी केलंय. आज माझं यशशी लग्न झालंय असं कावेरी सर्वांसमोर या यशला सांगत असते. तुमची मुलगी जिथे असेल तिथे जाऊन शोधा कुठेतरी असं पण ही कावेरी जेव्हा या माधवीला बोलत असते तेव्हा माधवी आता या अमृताला अमृता अमृता असा आवाज देत असते आणि तिला शोधू लागते. तेवढ्यामध्ये इकडे यश कावेरीकडे बघतो तर कावेरी लगेच यशला अहो असं बोलते. तेव्हा विद्यावहिनी तर खूप खुश होतात. विद्यावहिनी खूप खुश होऊन कावेरीकडे बघत असतात. कावेरीसुद्धा खूप खुश होऊन यशकडे बघत असते. तेव्हा सर्वजण बघत असतात. अगं तुला काय वाटतं की लग्न म्हणजे काय पोरखेळ आहे की काय, असं पण ही सुलक्षणा सर्वांसमोर आपल्या कावेरीला बोलत असते. तुझा जरी मी सून म्हणून स्वीकार केलेला असला तरी पण ह्या हाताने जरी तुझ्यावर अक्षदा टाकलेल्या असल्या तरीसुद्धा मी तुझा सून म्हणून स्वीकार करणार नाही असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तू आमच्याशी खोटं बोलून आमची फसवणूक केली. एक वेळेस मी सर्व चुका मान्य केल्या असत्या, परंतु माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केलास, हे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, माझ्या लेखी तू एक गुन्हेगारच आहे आणि गुन्हेगारच राहशील असंही सुलक्षणा सर्वांसमोर आपल्या कावेरीला बोलत असते. बिचाऱ्या कावेरीला खूप वाईट वाटत असतं. इकडे ही विद्यावहिनी मात्र खूपच खुश होत असते आणि यश बघत असतो. तर इकडे ही कावेरीची आई ती माला बोलते की मा, आमचं लग्न झालंय आता. तेव्हा सुलक्षणा बोलते की लग्न म्हणजे एक संस्कार आहे, ज्याचा पायात विश्वास आहे. असं डोक्यावर घोंगट घेऊन तू जरी यशशी लग्न केलेलं असलं तरी हे लग्न होत नाही, मला हे लग्न मान्य नाही असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तर कावेरी बोलते की ठीक आहे, नाही ना तुम्हाला हे लग्न मान्य तर नका करू, परंतु आता जे सर्व ऑलमोस्ट विधी जे पूर्ण झालेले आहेत त्यामुळे मी तुमची सून आणि यशची बायको झालेली आहे असंही कावेरी खूप खुश होऊन या सुलक्षणाला सांगते. सौभाग्य मी सौभाग्यवती यश कावेरी धर्माधिकारी असंही आपलं नाव जे आहे ते सुद्धा कावेरी या सुलक्षणाला जेव्हा सांगते तेव्हा कावेरी वहिनी खूप खुश होऊन या आपल्या विद्यावहिनीकडे बघतात आणि बोलत असतात. गुरुजी बोलतात की आता तुम्ही दोघं पती पत्नी झाले आहेत, चला. आता जेव्हा गुरुजी असं बोलतात तेव्हा तर ही यामिनी डोक्याला हात लावते, सुलक्षणाच्या पायाखालची जमीन सरकते. सुलक्षणा खूप रागाने कावेरीकडे बघत राहते आणि कावेरी खूप मस्त हसतच या सुलक्षणाकडे बघत असते. तेवढ्यामध्ये ही यामिनी जी आहे ती यशला बोलते की अरे तुम्ही कालपर्यंत एकमेकांच्या प्रेमात होतात आणि आज चक्क खोटं बोलताय असं पण इकडे ही यामिनी यशला बोलते आणि यशला बोलते की सांग, तू माझ्या डोक्यावर हात ठेव आणि खरंच सांग की तू हे सर्व खरं बोलतोय म्हणून. आता मित्रांनो ही जी काही सुलक्षणा आहे ती या आपल्या यशला बोलते की ठेव माझ्या डोक्यावर हात आणि बोल सर्व खरं आहे की खोटं आहे. तेव्हा यश जो आहे तो आपल्या आईच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि सुलक्षणा जी आहे ती यशकडे बघत राहते. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.